नमस्कार. शांताबाई शेळके यांची नवीन वर्षा तुझ्या स्वागता ही कविता ऐकूया. कुठले पुस्तक, कुठला लेखक, लिपी कोणती, कसले भाकीत, हात एक अदृश्य उलटतो, पाना मागून पाने अविरत. गतसालाचे स्मरण जागता दाटून येते मनामध्ये भय. गतसालाचे स्मरण जागता दाटून येते मनामध्ये भय. पान हे नवे यात तरी का असेल काही प्रसन्न आशय. पान हे नवे यात तरी का असेल काही प्रसन्न आशय. अखंड गरजे समोर सागर, कणाकणाने खचते वाळू. अखंड गरजे समोर सागर, कणाकणाने खचते वाळू. तरी लाटही नवीन उठता, सजे किनारा तिज कुरवाळू. सजे किनारा तिज कुरवाळू. स्वतः स्वतःला देत दिलासा, स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता, पुसते डोळे हसता हसता. इथे उभी मी पसरून बाहू, इथे उभी मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता, नवीन वर्षा तुझ्या स्वागता.